पांचाळ बुवांनी फार आम्हाला देऊन ठेवलेलं आहे बुवा. जसं काशीराम परब बुवा, चंद्रकांत कदम बुवा. आज कदम बुवा आणि पांचाळ बुवांचे जर कार्यक्रम आमच्या नशिबात असले असते तर आमची इथे हिंमतच झाली नसती बसायची, बरोबर ना बुवा? कारण त्यांचा जर एका ठिकाणी कार्यक्रम चालू असेल ना, डोंबिवलीतला माणूस घरात टाळाला आहे, गोडदी अतरुणा घेत आणि थंय त्या कार्यक्रमात जाऊन बसत. आणि पहाटे 6 वाजेपर्यंत जरी आमच्या पांचाळ बुवांनी आणि कदम बुवांनी जर कार्यक्रम चालू ठेवला असता तर ते ऐकण्याची तयारी असली असती, बरोबर ना लाडबुवा? खरोखरच ही व्यक्ती अजूनही इथे उपस्थित, म्हणजे काय वेळेअभावी जेथे जण निघून जातात, पण आमचे लाड माऊली आमच्यावर असणारे हे प्रेम एकदा जोरदार टाळ्या कृष्णा लाडबुवांसाठी होऊन जाऊ द्या. गुरुसुतार मुजा भला, गुरुसुतार मुजा भला, त्याने खेळाया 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 भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला. भला गुरुसुतार भला, त्याने खेळाया खेळाया ज्ञान भवरा विवेक आरी, ज्ञान भवरा विवेक आरी, शिवभक्ती लाविली दोरी, शिवभक्ती लाविली दोरी, चला चला खेळ खेळाया, चला चला
चला चला खेळ खेळाया, चला चला खेळ खेळाया,
कानाडताची पाया, कानाडताची पाया, त्याने
खेळाया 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 भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला.
खेळाया ज्ञान भवरा निर्गुणांचा, ज्ञान भवरा निर्गुणांचा,
ज्ञान भवरा निर्गुणाचा, ज्ञान भवरा निर्गुणाचा,
भक्ती मार्ग खेळ साचा. बुवा मॉनिटरला फक्त आवाज द्या, फक्त मॉनिटरला, बाहेर नाही दिला तरी झालं. भक्ती मार्ग खेळ साचा,
भक्ती मार्ग खेळताचा.
काम क्रोध बोलवावे, काम क्रोध बोलवावे,
काम क्रोध बोलवावे, काम क्रोध बोलवावे.
आम्ही करू तया होई, आम्ही करू तया होई, त्याने खेळाया खेळाया खेळाया
खेळाया खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला.
धरुणी टांगे ओढयासी, धरुणी टांगे ओढयासी,
धरुणी टांगे ओढयासी, धरुणी टांगे ओढयासी.
आम्ही अजिंक्य हो काळासी, आम्ही अजिंक्य हो काळासी,
आम्ही अजिंक्य हो काळासी, आम्ही अजिंक्य हो काळासी.
कळीसाठी हा शिवदास, कळीसाठी हा शिवदास,
कळीसाठी हा शिवदास, कळीसाठी हा शिवदास.
शरणदाई दुर्जडास, शरणदाई दुर्जडास, त्याने खेळाया खेळाया खेळाया
खेळाया खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला.
भवरा दिला, भवरा दिला.